का रे दादा मोकळ ताट काय मला?
रे चेष्टा केली असेल. ए, वाढ केला.
हे बघा, आता घरातला भात संपलाय, त्यांना विचारा कोंबडीसारखं नुसतं तांदूळ खात्यात काय?
2 मिनिट देते रे.
काय देत्या कायम आमची किंमत आहे. कोंबडा आहे मी घरातलं, नुसता तांदूळ खाय म्हणते तुझी बायको वहिनी. घरात घर सोडून गेलेलं बरं.
अरे पण तू थांबवा रे त्याला, ए, थांबवा, ए थांब.
अरे, हा, आलतो.
हो, तुम्ही जेवा हो.
आलतो, त्याला घेऊन येतो.
अरे, आण, आण, आण.
अरे.
बस घेणार की नाही? आयला भात आणि आमटी एक नंबर झाले रे, नाही तर याला जॉन्टी रोडस डाय मारून पकडला असता. काय त्याच्या आईला रागाचा गाडा आहे नुसता.
घरात किंमत नाही.
अरे ए ए, कर सोडतो.
यासाठी दादा म्हणतोय लगीन पाहिजे बघ.
मग कर की काहीतरी, हातपाय हलव की कर की लगीन. आम्ही नाही म्हटलं बी तुला.
मला मुलगी बघायला लावलाय, तुमचं काय कर्तव्य नाही? मी काय अनाथ आहे?
अनाथ असं नसते रे. तुला कशी पाहिजे, काय लेवलची पाहिजे, स्वभाव बिभाव बघून तूच तू करून घे. आम्हाला कामांना वेळ नाही, त्यात महागाई असली मुलकाची, त्यात वहिनी 24 तास कामात असते, सगळं घरातलं वाढायचं, आम्हाला वेळ नको. आणि त्याचं मोकळ्या ताटावरून कधी उठाय नाही, मोकळ्या ताटावरून कधी उठाय नाही, चाटायचं तरी ताट.
हा चाटायचं, तू पण अपमान कर आमचा.
अपमान नाही रे. बाबा जरा या ह्या ऐकून झालाय.
बाबाला आणि कशाला बोलवालाय?
अरे सोन्या, माझ्या पाखरा, माझ्या लाडवा, कणकीच्या गोळ्या, असं करायचं नसते रे. गप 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 गप.
बघ वहिनी सतत अपमान करते. बा जेवणाच्या ताटावर उठून आला माझ्यासाठी, मी चाललोय म्हणून.
मी ताटावरून लोळत आलो नाही, मी बी उठूनच आलोय ना वा.
बघ बाबा.
असं तडकाफडकी निर्णय घ्यायचं नसते रे. आणि ही घे चार्जर, घे चार्जर, विसरून चाललायस व्हय? हा, आम्हाला निरोप कसा देणार चार्जिंग संपल्यावर? जा, 4:30ला करेक्ट गाडी आहे बघ, जा.
बघ कुणाला माझी किंमत नाही.
असू दे रे, ते काहीतरी होईल ग, बस काय लोट.
जातो मी.
अरे.
नाही नाही, तुम्ही जाऊ नका, थांबा, मीच चाललीये. तुम्ही कशाला जाताय? मीच जातो ना या घरातनं.
तुझं काय चाललंय? तुला काय झालं आता?
नाही, तुम्ही घरात थांबा, आमचंच तोंड काळ करतो या घरातनं. तुम्हाला लय ताप यायलाय ना.
कशाला? नाही नाही, तुम्ही तुमचं तोंड काळं करू नका, आम्ही आमचंच तोंड गोरं करतो.
बघ दादा, जातोच घरात.
अगं चल की घरात, तो बी त्याला बी काय वाटत ती बोलायला लागली आज तो बी.
बघा, त्यांचं आता लय झाले. एक तर त्यांचं तर काय ते बघा, नाही तर एक तर मी तर या घरातनं जाणार आहे बघा.
ए सुनबाई, असं करू नको ग. आमटी कसली एक नंबर झाल्या मर्दीने. संध्याकाळी तर आमटी संग काही कणकीच गोळ खाऊ. फ्रीज मध्ये कणकीच गोळ कणिक ठेवले तेवढं पोळ्या तेवढं कर चार आणि मग जा. कुठे जाय तिकडे तुला.
बघितलं सा?
तू जाणार आहेस का राहणार आहेस ठरव, काय करणार?
तुम्हाला सांगू काय, मी की नाही आता लईच कन्फ्युज आहे. एक तर की नाही लव्ह मॅरेज करून इथं नांदायला आलोय का धाब्यावर रोट्या करायला आलोय, मला हेच कळना झालंय.
अगं सुनबाई, अगं एवढ्या गडबडीन पोळ्या नको करू, संध्याकाळी केलं तर चालतंय, काय अडचण नाही, आता गडगडीत पोट भरले. चा.
एक काम कर, यांच्या कमरेला दोन चपात्या बांध.
तात्या, तात्या.
हा, अरे काय रे, आपल्याच घरात चोरट्यागत बघायला आलायस बाबा? आयसा का वारलास का भावकीत फोन करू, काय झालं?
हा लगेच जातोया. कार सुंदर खाल्ल्यात बाळा, नाचणीच्या आंबील पिलूया, डोक्यात स्टूल घालीन, काय तर बडबडतीस होय?
ए, या आत ये.
ये र माझ्या बाळा, बस बस बस.
लावा कोणाला तर फोन.
हॅलो लढतर एजंट
ना, ह्याच्यावर बटणं असत्यात, त्या माणसाचा नंबर असतोय आणि बोटानं काच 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 दाबायचं असते, लगेच झाट करून लावायचं नसते फोन.
ते राहिले काय? हा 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 थांब.
हा रे.
हॅलो लढतर एजंट काय? नमस्कार नमस्कार. अहो ते धाकट्या तेवढं लगीन करायचं आहे राव, जरा दुपारी येत आहे, जरा आवरून टाकाय त्याचं. काय झालंय, आमच्या तरुणपणाच्या धुंदीत पोरगं कवा म्हातारा झालं तेच कळालं नाही. या जरा, या दुपारी या जरा, बघूया त्याचं.
सासऱ्याच्यात आणि दिराच्यात 6 महिन्याचा फरक आणि माझं तेवढं उरक.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या या या, नमस्कार. तुम्ही बसा, मी झोपतो. नाही नाही नाही, बसतो.
नमस्कार. मी धनाजीराव लढतरे. मी कायम लढतरीतच असतोय.
हा.
अहो लढतरी म्हणजे मी सगळ्यांचं लग्न जुळवाजुळवी करतो, ह्याच असतोय कायम मी. वहिनी मग दाखवा की.
काय?
अहो नवरा मुलगा कोण आहे ते दाखवा म्हणलं मी.
हा.
मुलगा वय 2 महिने झालं वारून. समोर बसलेला मुलगा दिसत नाही. चॉकलेट बाय देवानंद.
तुम्ही आहे वे.
बरं दाखवा.
ही बघा माझी 2000 सालापासून कारकिर्दी.
बघू बघू.
हा.
हो मामासनी नाही जरा थुकी लावून एक गुच्ची घालाव.
गप की ग, बघायला तर का हरकल्यात काय?
ही बघा सोलापूरचं पहिलं स्थळ. तिचं लग्नच होईना झालतं. रूपवान देखणे उंचा उंच काय मुलगी होती माहितीये काय? हा, पण काय नवरा बोलवना म्हणून तिनं गळफासच लावून घेतली राव. हे बघा दुसरं स्थळ. त्या मुलीला ब्युटी पार्लरची एवढी आवड, नवऱ्यानं फक्त म्हणला आयब्रोला पैसे दिले नाही करायला, आत्महत्या करून घेतल्या तिनं.
हा. हा.
हे तिसरं स्थळ. फडकरी ऊस कशी तोडतेत बघाय गेल्या, मुंडकट छाटलं ही पोरीच.
हा?
हा.
अहो तुमच्याकडे कोण आहेत का नाही? जरा चांगली दाखवा.
थांबा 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 थांबा. हे चौथं स्थळ. तिला ऊस खायची लय आवड. ऊस खाता खाता चिपाड दातात अडकलंय, जीव गेलाय तिचा.
बाबा, अख्खा अल्बम संपत आला, एक पण मुलगी जिवंत नाही. यो लग्न जुळणार आहे काय मैताची नोंदणी करणार आहे एजंट?
अहो काय लावलंय राव या लढतरीची चेष्टा? एवढी लग्न केली राव, कोणी एवढी चेष्टा केली नाही आमची.
बरं असू दे असू दे असू दे, लय फाटगुडगुड लावू नका, जाऊ नका, बसा.
मी जाऊ काय?
हवं का जिवंत एखादी पोरगी असली तर आज दाखवत आहे काय?
अहो आपल्याकडे जिवंतच असते.
मग बंद करा ती मयत पुराण आणि लावा एखादा फोन, दाखवा आम्हाला आजच्या आज एक स्थळ.
चला हा एक सांगून आलो एका मुलीला, चला लवकर.
चला तर चला तर चला उठा.
दादा तुमची बायको जिवंत आहे ना हो का?
बायकोचं काय सांगू नका.
चला चला दाखवा चला.
हा चला.
Hello Sange, I am in love. अगं काय सांगू तुला, मी त्याला एवढं फॉलो करते, एवढं फॉलो करते, त्याच्या नादात मी 15 विमल खाल्ल्यात. आत्ताही 16वी. थांब ग जरा, पाहुणं कोण आल्यात.
अहो किती लांब आहे?
आई तर जवळच आहे.
अहो काय काय गुहेत बिहेत राहतात का काय? ह्यांचं घर गावाना झालंय.
दादा, ह्या मॅडमासनी विचार.
अहो अहो गुहेत नाही, मी रात्रीच येतोय इकडं जास्त. मॅडम इथं गायतोंड्यांचं घर कुठेशी आलं? हा
गायतोंड्यांचं दोन घर सोडून सातवं घर त्यांचं.
चला.
चला चला
ओ पाहुणं, त्यांच्याकडे काय काम काढलंय सा?
त्यांच्याकडे होय.
हिनी मला मला मुलगी बघायला बघायला आणलंय.
होय.
हा, चला घर आलं जवळ.
चला.
अगं बाई संगे, मलाच बघायला पोरगा आलाय वाटतं. जातो, चूळ भरतो जातो.
आई येस तर भुका लागल्या.
तुमच्या साली सगळ्यांच्या द्या इकडे, पोरगी बघाय साली घेऊन जाऊया. हा सगळ्या रस्त्याने केळं खायला कवा खाल्लं नसल्यागत माकडागत.
चला या.
अहो काय येत्या का नाही पोरगी?
होतंय रे काय इथे. ओ मामा हाक मारा की.
हा ए बाळ ये की, सगळी येऊन थांबले.
हो.
अगं बाई, तिथं कशाला बसलीस? छाताडा बस की.
आई, सॉरी.
काय ग बाई, काय पुरगी.
नवरदेव, नवरदेवांचे वडील काय प्रश्न विचारायचे असते विचारून घ्या मुलगीला.
अगं बाई, विसरलेच. सगळ्यांना हाय.
हाय. नमस्कार करत नाही मी.
नाही हो.
अहो काय जरा तरी काय हाय का नाही? नाही तर वाकून नमस्कार करावा काय.
हो. कसं आहे दादा, आई सोशल वर्कर आहे. ही जेव्हा लहान होती, 7 महिन्याची होती, त्या टायमाला घर सोडून जी गेल्या त्या अजूनपर्यंत आलेली नाही. ते बहुतेक तिला घर गावना झालंय का काय झालंय काय कळना. आणि बाबा यांचा बचत गटाचा अध्यक्ष आहे, ते वरचेवर फिरतीवरच असते आणि त्यामुळे ही सगळं सोशल मीडियावर बघून, व्हिडिओ वगैरे बघूनच ही शिकल्या. स्वयंपाक वगैरे सगळं, मेकअप वगैरे ते सगळं बघूनच शिकले.
चांगलं आहे की नाही?
बरं बाई, नाव तरी सांग तुझं.
प्रिटी गर्ल 7007 कंसात गायतोंडे.
अहो ऐका की, मला जरा शंकाच यायला लागल्या, जरा बाहेर चला.
का?
अहो, चला की जरा असं सांगते, चला.
बाबा, मला काहीतरी शंका आल्या. दादाला वहिनी बाहेर घेऊन गेल्या, काय तर सांगते बघा.
हे काही नाही रे, थिंक बी बी पॉझिटिव्ह. चल.
बाई, मगाशी विमल खाल्लेलं कळालं वाटतं तिला, ओळखली वाटतं.
या की.
चला.
काय झालं का?
अहो त्या मगाशी कॉर्नरला आपण त्या पुरगीला विचारलेलं, ती पुड्या खात उभारलेली, ती हीच पुरगी आहे ती.
हा. हा. जरा का नाही काय तर उघड डोक्यात माती घालून घेऊ नकोस. ती पोरगी वेगळी होती, ही पोरगी वेगळी होती.
अहो तुमच्यापेक्षा माझं लक्ष चांगलं होतं, हीच पोरगी आहे ती.
मग असू दे की, तुला माझ्या भावाची अडचण आहे ना व. उद्या लगीन तू कशाला काय लागल्यास सांगायला, त्याला काय सांगू नकोस.
अहो उद्या लगीन काय, आज पुड्या खायल्या उद्या घरात येऊन 10 रुपया लागली तर काय करणार आहे सा?
हा, ते ना अडचण आहे. मग बोलू काय?
बोलवा बाबासनी.
बाबा.
काय रे,
काय माणूस आहे ग बाई.
ए केन, इकडे जरा.
काय आले रे?
तू बोरडू नका की, इकडे की.
का बसा की तुम्ही आणि कशाला वरडायला?
हं.
हे बघा, आपण त्या कॉर्नरला येताना पत्ता विचारलेला, ती पुड्या खात उभारलेली पोरगी, ती हीच पोरगी आहे ती.
हा.
होय, काय करतोस?
वहिनी, मला पुरगी लय आवडला. I love पुरगी.
अहो पोरगी आवडल्या की आता हिथं पुड्या खायला घरात येऊन 10 रुपया लागल.
अरे जरा समजावून घ्या, कुणाला इमलचा नाद असतोय, आता मला कमलचा नाद आहे.
मामा.
अरे ते कमल म्हणजे ते कर्नाटकात ते पुढे आहे, त्याचा नाद आहे रे मला.
हा, मग काय करूया?
हा.
तीच पुरगी पाहिजे.
मग चला, मग ती पोरगी पाठवा बसल्या, चला या.
मला माहिती आहे तुम्ही बाहेर जाऊन माझ्या पुडीबद्दलच चर्चा केली असणार, पण कसं आहे, कुणाला कशाचं व्यसन तर कुणाला कशाचं व्यसन. माझे आईबाप कामानिमित्त बाहेर जायचे, मग मी दात खायचे, मग मला लोक म्हणायचे कशाला दात खाते, मग मी पुड्या चालू केल्या. मग आता तुम्हाला एक वेळ जेवणाचा खर्च नाही, पण पुडीचा खर्च दिवस दिवसभर मी पुडीवर काढते. पण एक सांगू, मला हे खूप आवडलेत.
बाई, म्हणजे आता हिला पण हे पसंत आहेत आणि ह्यांना पण ही पसंत आहे, खरं हे मला काय पसंत नाही. मी चालली.
अगं, तुम्ही कुठे चाललाय साऊथ?
दादा.
काय चाललंय?
वहिनी तर माझं वाटोळ करायला बसली.
अगं, अगं, ऐक की, अगं, अगं, ऐक की.
अय, बाजी.